हॅलो, नमस्कार. मी पूजा. माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर मी तुम्हाला आज Swamincha alelela anubhav share करणार आहे. एक काकांना असा अनुभव आलेला होता की स्वामीबद्दल. तर झालं असं की त्यांना कामावरती जायचं होतं आणि कामावरती जायचं होतं, तिथे जाऊन ड्युटी वगैरे करायची होती 9 तासाची. आणि त्यांचं तेवढ्यातच खूप म्हणजे खूप अचानक डोकं दुखायला लागलं आणि मग त्यांच्या मनामध्ये विचार यायला लागले की आता कामाला कसं जाता येणार, कारण खूपच त्रास होत आहे आणि बाहेर देखील कामाला जाऊन आपल्याला तिथे बसायला तर मिळणार नाही किंवा आराम करायला मिळणार नाही आणि तिथे जाऊन देखील काम करायचं आहे. आणि मग ते निघाले, असे बाईकवरती निघाले. त्यांच्या मनात तर हे चालूच होतं की बाहेर जाऊन काम करायचं आहे, डोकं खूप दुखत आहे. तर मग ते असेच बाईक चालवत होते आणि समोरून एक गाडी आली, कारच्या मागे होतं स्वामींचा असा फोटो होता तो, तर त्यांना तो दिसला आणि त्यांनी तो बघितला आणि स्वामींचा फोटोच्या खाली होता भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे आणि तारक मंत्र होता, निशंक होई रे मना निर्भय होई रे मना, असा त्यांचा तिथे तारक मंत्र लिहिलेला होता आणि तो त्यांना तो दिसला. तर त्यांनी तो वाचला नाही, ते म्हणत गेले. तिथे त्यांनी स्वामींचा फोटो बघितला आणि खाली त्यांना दिसला, तर त्यांच्या तोंडातून ते शब्द निघाले. तर त्यांनी तारक मंत्र पूर्ण म्हणायला सुरुवातच केली. तर ते जॉबवरती जाऊस तेवर तर ते त्यांच्या तोंडामधनं शब्द बाहेरच पडत होते. तर जॉबवरती पोहोचले आणि अचानक त्यांचं जेवढं काही डोकं दुखत होतं, जेवढा काही त्यांना त्रास होत होता तो नाहीसा झाला आणि नाहीसा झाला. त्यांना खूप बरं वगैरे वाटलं आणि त्यांना खरंच असं वाटलं की नाही, स्वामी आहेत. तर त्यानंतर त्यांना हा अशा प्रकारे हा अनुभव आलेला आहे आणि त्यांनी तो शेअर केलेला आहे आणि त्यांचाच तो अनुभव मी तुम्हाला आज सांगितलेला आहे. तर तुम्हाला कोणाला स्वामींबद्दल अनुभव आलेले असतील तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ.